निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Doctor Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक आणि मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, चेहऱ्यावरील वांग किंवा काळपट डाग जो असतो, ज्याला आमच्या भाषेमध्ये Malasma असं म्हणतात किंवा ब्लॅक हेड्स पण काही जण म्हणतात, हा घालवण्यासाठी, कारण हे चेहऱ्यावर जरा विचित्र दिसायला लागतं, स्त्रियांच्या विशेषतः खूप जास्त प्रमाण हे असतं, पुरुषामध्ये थोडं कमी असतं. तर हे घालवण्यासाठीचे जे उपाय आहेत ते आज जवळजवळ आपण बारा उपायावर याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. एकच उपाय सर्वांना लागू पडेल असं होणार नाही, म्हणून कॉम्बिनेशन थेरपी ज्याला म्हणतो आपण, किंवा हा पण उपाय आणि तो पण उपाय, किंवा एका पॅथीचा दुसऱ्या पॅथीचा, म्हणजे ॲलोपॅथी पण, होमिओपॅथी पण, आयुर्वेदिकचा पण, कुठला ज्याला लागू पडेल त्याप्रमाणे याच्यातला तो निवडला पाहिजे, हे आम्ही सुरुवातीला विनंती करतो. त्याचबरोबर सुरुवातीला आधी एक प्रास्ताविक याच्यामध्ये आपण पाहूया की हा Malasma जो असतो किंवा हे जे चेहऱ्यावरचा वांग आहे हे जास्त कुठं असतं, गालावर असतं जास्त, पुन्हा नंतर नाकावर असतं. का असं दिसतं चित्र की जसं काय एखादं फुलपाखरू चेहऱ्यावर बसलंय अशा प्रकारे, पण हे चांगलं दिसत नाही, म्हणून ते नकोसं असतं सगळ्यांना. अतिशय तीव्र इच्छा असते ज्याला ते झालेलं आहे त्याला ते नाहीसं करण्याची, काढून टाकण्याची. आता याची कारणं काय असतात ते आपण पाहू. या कारणामध्ये जे आहे चुकीच्या सवयी, आपल्या आरोग्यदायी सवयी ज्या असतात त्या नसणं आणि चुकीच्या सवयी असणं, तसंच दगदग जास्त असणं, मानसिकता सतत ताणतणावाखाली असणं, तसंच हार्मोनल इम्बॅलन्स, असंतुलन असणं, हार्मोन्सचं असंतुलन असणं, तसंच प्रेग्नन्सी हे एक मोठं कारण आहे. जर गरोदरपणामध्ये लक्ष दिलं नाही, कारण त्यावेळेला कसं असतं की स्त्रीच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होत असतो आणि त्यावेळेला हार्मोन्सचं इम्बॅलन्स होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून त्यावेळेला जास्त काळजी घेतली पाहिजे. कारण गरोदर राहिली स्त्री आणि त्यानंतर डिलिव्हरी झाली, त्यानंतर हे वांग जास्त प्रमाणात उद्भवतात. तसंच लेकरं होऊ नयेत म्हणून ज्या गोळ्या खाल्ल्या जातात त्यांचाही वापर जर सतत असेल किंवा जास्त दिवसाकरता असेल तर त्यानं पण हार्मोनचं संतुलन बिघडत असतं, असंतुलन होतं आणि त्यानं पण हे चेहऱ्यावर वांग यायला सुरू होत असतं. तसंच काही क्रीम्स आहेत ॲडव्हर्टाईजच्या ह्याच्याप्रमाणे, बऱ्याच जण काय करतात की टी व्हीवर वाचलं, कुठंतरी ऐकलं, काहीतरी केलं आणि ती क्रीम लावून प्रयत्न केला. तर कसं असतं, क्रीम लावली की त्याचे करा बऱ्याच वेळा रिॲक्शन येऊ शकते.
आणि ह्या रिॲक्शनचं रूपांतर होऊन सुद्धा पुन्हा असे काही वांग तयार होऊ शकतात. त्या क्रीमचे दुष्परिणाम होतात असे, किंवा ब्लीच असतात किंवा काही फेशियल असतात, तुमच्या त्वचेला ते सूट होतंय का हे न पाहता हे अशा प्रकार करणं अजिबात चांगलं नाही. तसंच उन्हाचा जास्त परिणाम जर झाला तर त्याची पण उन्हाची रिॲक्शन होऊन सुद्धा असं होतं. तसंच अंगात रक्त कमी असेल तर त्याच्यामुळे हे वांगचं प्रमाण जास्त वाढतं. तसंच जे शरीरामध्ये आपल्या मेलानोसाइट्स असतात, हे ज्या पेशी असतात, या पेशी काय करत असतात, काळा द्राव तयार करत असतात, ज्याला आपण मेलॅनिन म्हणतो. आणि काळे जे पिगमेंट असतात हे पिगमेंट जिथं साठतात, जास्त त्यांचा संचय होतो, अशा ठिकाणी मग ते काळपट वाण दिसायला लागतात. हे पण एक कारण आहे. आणि हे जिथं जास्त ऊन लागतं त्या ठिकाणी हे जास्त बनत असतात. म्हणून काय पाहिलं पाहिजे की त्वचा सुंदर दिसली पाहिजे. सुंदर असावी हे सगळ्यांनाच आवडतं, पण त्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की सुंदर दिसण्याकरताचे वेगवेगळे प्रयत्न करण्यापेक्षा त्वचा निरोगी दिसली पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. जसा तुमचा कलर असेल थोडासा उजळला पाहिजे, पण तो टवटवीत राहिला पाहिजे, तो तजेलदार दिसला पाहिजे, फ्रेश दिसला पाहिजे, एखाद्या रोगीट माणसासारखा नाही दिसला पाहिजे. तर अशी निरोगी त्वचा आहे त्याचं जास्त महत्त्व आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही जास्त आकर्षक दिसाल, जास्त तजेलदार दिसाल, टवटवीत दिसाल. म्हणून काय केलं पाहिजे, उपाय हा तुम्ही निरोगी त्वचा ठेवण्याकडे केला पाहिजे. जास्त सुंदर व्हावी म्हणून असे कुठलेही उपाय नाही केले पाहिजेत. त्यासाठी काय केलं पाहिजे, हे जे बारा उपाय आपण सांगणार आहोत हे चेहऱ्यावरील वांग घालवण्याकरता, तर हे शेवटपर्यंत नीट ऐका, मध्ये मध्ये व्हिडिओ पुढे पुढे पळवू नका. तर हे पूर्ण ऐकलं तरच तुम्हाला त्याच्यातून कळणार आहे आणि कुठला उपाय आपण केलेला आहे आतापर्यंत किंवा नाही केलेला, आपण कोणता वापरायचा हे ठरवता येईल. आता सगळ्यात एक महत्त्वाची सूचना आहे सुरुवातीला याच्यात हे उपाय सांगण्याच्या पूर्वीची, की जोही उपाय तो ॲलोपॅथीचा असेल, होमिओपॅथीचा असेल, आयुर्वेदिकचा असेल, मी तसा ॲलोपॅथीचा डॉक्टर आहे, परंतु मी आपल्याकरता हे होमिओपॅथीचे पण काही आणि आयुर्वेदचे पण काही जे सध्या उपचार प्रचलित आहेत त्यांची माहिती घेऊन मी या व्हिडिओमध्ये त्यांचं मांडलेलं आहे, त्याचं आपण संकलन केलेलं आहे. तर ह्याच्यात एक महत्त्वाची सूचना अगोदर आहे की जोही कोणता उपाय तुम्ही वापराल त्या ठिकाणी लावण्याची पेस्ट असेल, क्रीम असेल, जे काही लावायचं आहे तर ते लावण्यापूर्वी, चेहऱ्यावर लावण्यापूर्वी अगोदर हाताच्या मधल्या साईडला म्हणजे दंडाच्या आतल्या बाजूला किंवा पायावर मांडीच्या आतल्या बाजूला किंवा समजा पोटावर साईडच्या बाजूला कुठंतरी ते क्रीम किंवा ती पेस्ट आधी टेस्ट केली पाहिजे. तिथं लावून एक चोवीस तास थांबलं पाहिजे. जर तिथं लालसरपणा आला नाही, तिथं काही त्वचेमध्ये बदल झाला नाही, काही रंग बदलला नाही आणि जर ते सगळं तुम्हाला नॉर्मल म्हणजे तुम्हाला सहन होतंय शरीराला असं जाणवलं तर चोवीस तासानंतर नंतर हा प्रयोग चेहऱ्यावर करावा, ही माझी नम्र विनंती आहे. एक आणखी दुसरं पाहूया की कोणत्या वेळेला याच्यामध्ये जास्त फरक पडत असतो.
कारण हे जे Wang असतं चेहऱ्यावरचं, हे Wang हे तीन प्रकारचं असतं. म्हणजे काय की त्वचेचे जे आपले थर असतात त्या त्वचेमध्ये सात थर असतात टोटल. हे सात जे थर आहेत त्याच्यामध्ये वरचे दोन जे थर असतात त्याला आपण एपिडर्मिस म्हणतो, खालचे पाच असतात त्याला डर्मिस म्हणतो. मग आता हे Wang जे असतं ते काय असतं, काही वेळेला फक्त वरच्याच एका थरामध्ये किंवा दोन थरामध्ये त्याचा समावेश असतो. तर हे Wang कमी व्हायला सोपं जात असतं जे एपिडर्मल आहे. पण जे डर्मल आहे खालच्या गेलेले पाच थरामध्ये, तर ते निघून जायला खूप कालावधी लागतो. ते किती कमी प्रमाणात निघेल की पूर्णच निघेल याची पण खात्री नसते. म्हणून हे Wang कुठल्या स्वरूपाचं आहे ते पाहून आपण त्याप्रमाणे प्रयत्न करणं आणि चिकाटी नाही सोडली पाहिजे मात्र. आता याच्यामध्ये पहिला उपाय आहे की तेलाने मसाज करण्याचा. आता हे कोणतं तेल आहे, मोहरीचं तेल असेल, सरसोचं तेल असेल किंवा ग्रेपसीड ऑइलचं तेल असेल, द्राक्षाच्या बिया असतात त्याचं पण तेल मिळतं. याच्या कुठलं कुठलंही एक तेल तुम्ही त्या ठिकाणी लावायचं आहे. फक्त लावण्यापूर्वी त्या बाटलीवरची अगोदर त्याची एक्सपायरी डेट पहा, तयार कधी केलंय ते पहा. म्हणजे काय होईल, तुम्हाला नंतर एक्सपायरी डेट केलेला असेल आणि लावून विनाकारण त्याचे दुष्परिणाम होतात ते पाहणं. आणि त्यांना काय करायचं आहे, त्याला थोडासा बेकार वास असतो, काही त्याच्याकडे दुर्लक्ष करा थोडंसं, पण हे रात्रीच्या वेळेला लावायचं. कारण काय होतं, रात्री जरा वातावरण थोडंसं थंड असतं म्हणून यांना आग वगैरे होणार नाही जास्त किंवा तुम्हाला त्रास पण होणार नाही. आणि कसं होतं, हे लावल्यानंतर तिथं पाच दहा मिनिट त्याला थोडंसं चोळायचं, घासायचं पाच दहा मिनिट, आणि नंतर तुम्ही ते रात्रभर पण राहू देऊ शकता किंवा दोन तासानंतर तुम्ही ते धुवून काढू शकता. सकाळी उठल्यावर धुतलं तरी पण ते चालू शकतं, कोमट पाण्याने त्याला धुतलं पाहिजे किंवा काही जण डाळीच्या पाण्याने त्याला धुतात तसं पण चालू शकतं. दुसरा उपाय आहे जायफळीचा लेप, म्हणजे जायफळ उगाळून घ्यायची, एक अर्धा तास एक तास ती उगाळलेल्या जायफळचा लेप जो लावला आपण, युज्वली हा सकाळच्या वेळेला उठल्याबरोबर लावायचा, म्हणजे अर्धा एक तास तो ठेवता येतो. आणि त्यानंतर मग काय करायचं की त्याला चंदन पावडर असेल किंवा गुलाब पाणी असेल किंवा मसूर डाळ असते तिची पावडर असते अशा प्रकारे, किंवा कच्चं दूध असेल, याच्यापैकी कशाने तुम्ही किंवा साधं कोमट पाणी याने त्याला धुवून काढू शकता. एक किती वेळानंतर, अर्ध्या एक तासानंतर. त्याचा पुढचा उपाय आहे रुचीचा चीक. आपल्याकडे रुची म्हणून एक झाड असतं, छोटंसं असतं, कुठेही ते दिसतं तुम्हाला पाहायला, आणि त्याच्यातून पांढऱ्या प्रकारचा रस निघत असतो, त्या रुचीचा चीक म्हणतात त्याला. हे त्याच्यामध्ये थोडीशी घेऊन जर हळद थोडीशी मिसळली आणि हे जर याचा लेप करून लावला, त्याची पेस्ट करायची, ते लावायची, ती तास दोन तास ठेवायची आणि नंतर कोमट पाण्याने त्याला धुवून काढलं तरी पण चालते. याच्यानंतरचा चौथा उपाय आहे की बटाट्याचा रस, एका मध्यम आकाराच्या बटाट्याचा रस काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये हिरव्या मुगाच्या डाळीचं पीठ मिक्स करायचं, त्याच्यामध्ये त्याची पेस्ट तयार करायची आणि ही आठवड्याला म्हणजे एक दिवस आड एक दिवस आड हे चेहऱ्यावर लावत राहायचे. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दही पण टाकू शकता किंवा त्याच्याऐवजी तुम्ही थोडं लिंबू पण टाकू शकता. हे सगळं टाकून त्याच्यावर लावायची. काही वेळेला हे लावलेलं किती दोन तास तीन तास ठेवलं की त्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने याला धुवून काढू शकता. तसंच काही जण राईस वॉटर म्हणजे तांदळाचं पाणी जे असतं त्यानं पण धुतात, त्याचाही फायदा बऱ्या प्रकारे होतो. आता पाचवा उपाय जो आहे, कडुलिंबाची पानं घ्यायची. कडुलिंबाची पानं कशी असतात, ही अँटीबॅक्टेरियल असतात, त्याच्यामध्ये जंतूंना मारण्याची शक्ती खूप चांगली असते. आयुर्वेदामध्ये याला खूप चांगलं मोठं मेडिसिन समजतात लिंबाच्या याला. हे अँटीफंगल पण असतं, अँटीबॅक्टेरियल पण असतं, हे गुणकारी आहे. मग याची काय करायची, पेस्ट बनवायची लिंबाच्या पानाची, किंवा त्याचा रस थोडा काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद मिसळायची, म्हणजे पेस्टमध्ये मिसळा किंवा ते रस काढलेल्यामध्ये मिसळा आणि ते चेहऱ्यावर लावा आणि नंतर थोडं मिठाच्या पाण्यानं दोन दोन तासानंतर त्याला धुवून काढायचं. मिठाच्या पाण्यानं, मीठ जास्त नाही टाकायचं, एक नॉर्मल आपणाला जे असतं थोडंसं, जसं सलाईन असतं आमच्याकडे, नॉर्मल सलाईन म्हणतो आपण, तशा प्रकारचं ते थोडं पाणी बनतं आणि त्यानं ते पुन्हा धुवून काढा. आता पुढचा उपाय आहे केळीची साल. केळी आपल्याला खायला चांगली असते, आपण साल फेकून देतो, पण त्या सालीचा सुद्धा उपयोग करता येतो. ही केळीची साल, त्याच्यामध्ये थोडीशी तुरटी आणि थोडा खाण्याचा सोडा, त्याच्यात थोडंसं लिंबू आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं घेऊन मिक्सरमधून काढायचं. ही जी पेस्ट तयार होते ही पेस्ट काय करायची, चेहऱ्यावर लावायची, हे सुकू द्यायची. हे लावताना कापसानं लावली तर आणखी चांगल्या प्रकारे फायदा होतो. ही सुकू द्यायची आणि एक अर्ध्या तासानं नंतर हे धुवून काढलं तरी चालतं. हे असं एक दिवस आड किंवा दररोज संध्याकाळच्या वेळेला केलं तर हे आणखी चांगलं. त्याच्या पुढचा इलाज आहे कोरफड. कोरफड सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप जास्त महत्व आहे. कोरफडीचा जो मधला गर असतो त्याचे खूप फायदे आहेत, ते खायला पण चांगले असते, त्वचेसाठी पण चांगले असते. तर या कोरफडीचा मधला गर घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडासा मध किंवा दही दोन्हीपैकी काहीही टाका, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही थोडंसं केळ टाकलं तरी पण चालतं, थोडंसं दूध टाकलं तरी चालतं. आणि याच्यामध्ये हे सगळं झाल्यानंतर मिक्स केल्यानंतर त्याच्यात ॲपल सायडर व्हिनेगर थोडंसं टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स केलेलं चेहऱ्यावर लावायचं, ते पुन्हा तास दोन तास राहू द्यायचं आणि नंतर पुन्हा कोमट पाण्याने धुवून काढायचं. याच्या पुढचा जो विलाज आहे तो आहे बदाम तेल. बदाम तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा मध टाकायचा, त्यात थोडंसं कच्चं दूध टाकायचं. याचं काय करायचं, जे पेस्ट तयार होते त्याचा पहिल्यांदा एक थर लावायचा, थोडं सुकू द्यायचा, पुन्हा दुसऱ्या वेळेला एक थर लावायचा. हे चांगलं चांगलं सुकलं की मग त्या वेळेला ते कोमट पाण्यानं धुवून काढायचं. आता हे दररोज करा किंवा कमीत कमी हे सगळेच विलाज जे आहेत कमीत कमी एक दिवस आड तरी केले पाहिजेत, तर त्याचा फायदा होतो. याच्या पुढचं आहे की काही क्रीम्स आहेत ऑलरेडी मार्केटमध्ये मिळतात. या क्रीममध्ये आमच्या ह्या ॲलोपॅथीच्या क्रीम आहेत, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची क्रीम असेल, व्हिटॅमिन सीची क्रीम असेल किंवा नायसिनामाइडची क्रीम असेल किंवा केमिकल पील असतात, काही स्टेरॉइडच्या पण क्रीम असतात. एक क्रीम प्रसिद्ध आहे त्याला ट्रिपल क्रीम असं म्हणतात, किंवा फिक्स डर्मा ही एक क्रीम क्रीम आहे. तसंच आहे स्कार फिक्स एक्स टी ही एक क्रीम आहे. तसंच ॲलोव्हेराची पण क्रीम मिळतात, व्हिटॅमिन सीची पण क्रीम मिळते, व्हिटॅमिन सीचा सिरम पण मिळतो. हे अशा प्रकारच्या ज्या क्रीम आहेत आणि हे क्रीम लावत असताना त्याच्यासोबतच खायच्या काही गोळ्या असतात, त्याला टॅनेक्सॅमिक ॲसिड असं म्हणतात. त्याच्यासोबतच हे लावायला त्याचाच मलम पण असतो, तो पण मलम चालतो. हे सगळे जे आहेत याच्यापैकी कुठलं तरी एकच वापरलं पाहिजे, एका वेळेला हे जास्त नाही वापरता येत. तसंच एक साधा सिंपल उपाय आहे. आता बऱ्याच ठिकाणी चहा पिताना ग्रीन टीची फॅशन आलेली आहे. खूप घरांनी ग्रीन टी आणि सगळीकडे ग्रीन टी मिळतो. कुठल्याही कंपनीचा ग्रीन टी किंवा वेगवेगळ्या प्रकारचा आणून ठेवा. ते पाण्यामध्ये अगोदर कपाट टाकायचा, त्याच्यात थोडं उकळलेलं पाणी टाकायचं, ते थोडा वेळानं ते पाणी पिऊन घ्यायचं आणि जी टी बॅग राहते पाठीमागं शिल्लक, ती बॅग घ्यायची आणि ती बॅग त्याच्यावर घासायची. जिथं ते झालेलं आहे म्हणजे जे वांग जेवढ्या भागामध्ये आहे तेवढ्या भागावर ते दहा वीस वेळेला चोळत राहायची, घासत राहायची, इकडून घासायची, तिकडून पुन्हा सुकली की पुन्हा घासायची, पुन्हा चुकली की, त्याचे पण रिझल्ट खूप चांगल्या प्रकारचे आहेत. याच्यासोबत खाण्यामध्ये ताक दही जर वापरलं तर काय होऊ शकतं की आतड्यामधल्या चांगल्या बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरियल फ्लोरा वाढतो आणि त्यानं पण प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारची वाढत असते. आता तसंच काय आहे की तुम्ही हे सगळं सकाळी लावलं धुवून काढलं किंवा संध्याकाळी लावलं धुवून काढलं, दिवसभर जेव्हा तुम्ही बाहेर फिरता त्यावेळेला कोणतीही तुम्ही याच्यातली पद्धत वापरत असाल तर मधल्या वेळेसाठी एक नियम आहे की चांगल्या प्रकारची चांगल्या क्वालिटीची सनस्क्रीन, सनस्क्रीन म्हणजे सूर्यप्रकाशाचा वाईट परिणाम होणार नाही, सनस्क्रीन असलेली ही जी क्रीम असते ही क्रीम किंवा जे लोशन असेल हे चेहऱ्यावर त्या ठिकाणी तर निदान चांगल्या प्रकारे लावा. हे लावणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा लावा, दिवसातून दोन वेळा लावा, कारण म्हणजे सूर्यकिरणांचा वाईट परिणाम तुमच्या चेहऱ्यावर होणार. आता चांगला ॲलोपॅथीमधला जो चांगला सगळ्यातला मार्ग आहे या चेहऱ्यावरचा वांग घालवण्याकरता तो आहे लेझर ट्रीटमेंट. या लेझरनं शंभर टक्के ते चेहऱ्यावरचं वांग कमी होऊ शकतं, पण ही महागडा उपचार आहे आणि मोठ्या मोठ्या शहरामध्येच हा उपलब्ध आहे. तसंच काय आहे, हा फा लवकर पण होतो, फास्ट आहे याचं ही ट्रीटमेंट आहे ते फास्ट आहे. याच्यापासून काय होतं की ते डॉक्टर तुम्हाला आधी समजून सांगतील याचं मेकॅनिझम असं आहे, अशा प्रकारे केलं पाहिजे म्हणजे ते होऊ शकतं म्हणून. किंवा याच्यामध्ये दुसरी एक आता निघालेली आहे की लाईट थेरपी. ही लाईट थेरपी तशा प्रकारे काम करते, पण लाईट थेरपीला थोडे बरेच दिवस लागतात, त्यापेक्षा फास्ट आहे लेझर थेरपी. तर शेवटची जी आपली उपचार पद्धती आहे ती सपोर्टिव्ह सप्लिमेंटरी जी उपचार पद्धती म्हणतो, पण सगळ्यात बेसिक मूळ याच्यामध्ये आहे की तुमचं शरीर तुम्ही चांगल्या प्रकारे निरोगी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी नियमितपणा, आहार असेल, व्यायाम असेल, स्वच्छता, शांतता, नियमितता आणि मानसिकता ही चांगल्या प्रकारे, ताणतणाव जास्त नाही घेतला पाहिजे. आणि विशेषतः आहारामध्ये पालेभाज्या फ्रेश असतील त्या, फळं फ्रेश असतील ते रंगीबेरंगी वेगळ्या प्रकारची, थोडी आंबूस अशी गोड अशी चवीला असलेली अशा प्रकारची फळं आणि प्रोटीन्स जास्त असलेलं धान्य खाल्लं पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.